चोपडा तालुक्यातील अडावत परिसरामधील गाव अडावत प्राथमिक आरोग्य उपजिल्हा रुग्णालय आणि खासगी हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं सदरील नागरिकांना उलटी मळमळ पोटदुखी आणि हगवण होत असल्यानं उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं या नागरिकांनी काल सायंकाळी पाणीपुरी खाल्ल्याचं सांगितलंय सदर रुग्णांवर चोपडा उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर प्रसाद पाटील सागर पाटील डॉक्टर पवन यांच्यासह आरोग्य कर्मचाऱ्यांनी उपचार केले अशी माहिती डॉक्टर पवन यांनी दिली आहे काही प्रमाणात या गावातील रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र आढावा ते काल संध्याकाळनंतर दाखल व्हायला लागले मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र अडावत या ठिकाणी दाखल झाले होते त्या त्या रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र अडावत या ठिकाणी उपचार करण्यात आले काही रुग्णांची प्रकृती कोणी त्रास जास्त असल्यामुळे त्यांना उपजिल्हा रुग्णालय कोपडा तसेच सिव्हिल हॉस्पिटल जळगाव या ठिकाणी संदर्भित करण्यात आले अडावत प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अडावत येथील तसेच तालुक्यातील इतर आरोग्य पथक रुग्णांवर लक्ष ठेवून असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे प्राथमिक माहिती घेतली असता ज्या लोक सर्व रुग्णांना त्रास होत आहेत त्यांनी सोमवारच्या बाजारामध्ये पाणीपुरी खाल्ल्याची सर्वांची हिस्ट्री आहे त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या काहीतरी खाण दूषित पदार्थ था खाण्यामधून हा त्रास जाणवत असल्याचे लक्षात येत आहे तरी आरोग्याची टीम या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे त्याचप्रमाणे गावां ज्या गावामध्ये रुग्ण आढळून आलेले आहेत त्या गावामध्ये आपल्या आरोग्यसेवक आशा सेविका यांच्यामार्फत पण करण्यात येत असून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे तरी कोणी घाबरून न जाता त्वरित आपल्या उपचार करून घ्यावा असे मी आरोग्य विभागाच्या वतीने आवाहन करतो दादा अजून काही रुग्ण वाढण्याची शक्यता आहे का रुग्ण ज्या ज्या लोक लोकांनी अशा प प्रकारच्या अन्नाचं सेवन केलं होतं अशांची माहिती घरोघरी जाऊन घेण्याचं चा काम चालू आहे आणि कोणी पण अंगावर न त्वरित औषध उपचार घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे तरी आज आपल्याला परिस्थिती काय आहे ते लक्षात येईल